शेतकरी मित्रांनो, कापूस फुटणं चालू झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. 28 मेची नाही, 26 मेची लागवड आहे. खालचे जे बोंड आहेत ते आता फुटण्यास सुरुवात होऊन गेलेली आहे. वय झाल्यानंतर कापूस फुटणारच आहे, त्यात शंका नाही आहे. पण यावर्षी अति पाऊस असल्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतो आहे. आता समजा वातावरण कोरडं आहे, अजून 5-6 दिवस कधी वातावरण कोरडं राहिलं तर भरपूर बोंडे फुटून जातील. कलर चेंज झालेला आहे पूर्ण खालच्या. या अशा पद्धतीने फुटण झालेली आहे. पाकळ्याही व्यवस्थित आहेत. निघायला सुरुवातीला थोडी त्रास होणारच आहे, पण व्यवस्थित निघून गेला.